श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी, तुका म्हणे. श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या सार्थ नावाप्रमाणेच त्यात ईश्वरी ज्ञान अमृताचे शब्दोशब्दी दर्शन घडते. म्हणूनच तुम्ही हे निवेदन मनापासून ऐका. तुमचे कान सुखावतील आणि अंतःकरण एका अपूर्व आनंदाने भरून येईल. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अशा ज्याने आपल्या सेवक भक्ताला पाठीशी घातले आहे आणि जो स्वतः पुढे झाला आहे, त्या श्रीकृष्णानेही आपल्या हातीचा पांचजन्य नावाचा शंख वाजविण्यास प्रारंभ केला. त्या शंखनादाने ज्याप्रमाणे आकाशी सूर्यतेज प्रकट होताच ग्रह नक्षत्रेही लोप पावतात, त्याप्रमाणे त्या पांचजन्य शंखाच्या महानादात उठलेला कौरव सेनेतील रणवाद्यांचा गजर पार कोठल्या कोठे लोपून गेला. मग श्रीकृष्णाच्या त्या शंखनादापाठोपाठ दिव्य रथातील विराजमान असलेल्या अर्जुनाने सुद्धा आपल्या जवळचा देवदत्त नावाचा शंख वाजविला. त्यावेळी त्या दोन्ही शंखाच्या प्रचंड आवाजाने अवघ्या ब्रह्मांडाची शकले होतात की काय असेच वाटू लागले. तेवढ्यात भीमसेनासही आवेश आवरेना, त्याने सुद्धा आपल्या पौंड्र नावाच्या शंखाचा निनाद केला. त्या शंखाचा ध्वनी जरा कुठे कमी होतोय तेवढ्यात धर्मराजाने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजवून पांडव सैन्यात चैतन्य भरले. मग त्या पाठोपाठ नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक वाजविला. असे एका पाठोपाठ एक उठलेले पांडवांच्या शंखाचे आवाज ऐकून पांडव सैन्यातले द्रुपद राजा, काशी राजा आदी राजे आणि द्रौपदीचे अनेक पुत्र हे ललकाऱ्या देत पुढे सरसावले आणि एका पाठोपाठ एक एकत्र गोळा झाले. त्यांच्या मागे अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू, सात्यकी, धृष्टद्युम्न आणि शिखंडी हे सुद्धा पुढे आले. त्यामागे विराट राजा आणि एक एक सेनानायक हे आपापल्या सेनेसह पुढे सरसावले आणि त्यांनी पण आपल्या आगमनाचा संकेत देत शंख वाजविण्यास प्रारंभ केला. ते प्रचंड असे शंखध्वनी ऐकून शेष आणि कूर्म हे सुद्धा इतके दचकले की आता हा पृथ्वीचा भार टाकून कुठेतरी दूर निघून जावे असे त्यांना वाटू लागले.
या ध्वनिनादाने त्रैलोक्य डळमळले. मेरू अन मंदार सारखे अचल पर्वतही हलू लागले. महासागराचे पाणी उचंबळून ते कैलासापर्यंत झेपावू लागले. पृथ्वी उलटी पालथी होते का, आकाश कोसळून खाली पडतंय असे वाटू लागले. महाउल्कापात होऊ लागले. स्वर्गलोकी अन सत्यलोकात अरे आता सृष्टी बुडाली रे बुडाली, आता देवदेवता निराधार झाल्या अशी हाकाटी उठली. क्षणभर आकाशीचा सूर्यही थांबला आणि प्रलयाच्या महाभीतीने तिन्ही लोकात एकच हाहाकार माजला. हा सारा घडणारा प्रकार पाहून श्रीकृष्णास त्या सृष्टीचा आता अंत तर होणार नाही ना असे वाटू लागले आणि त्याने लगेच संयमाने आपला आवेशयुक्त असा शंखनादाचा ध्वनी थांबविला. तो तसा होणारा शंखनाद कृष्णाने थांबविला म्हणून तरी जग वाचले, नाहीतर अवघ्या सृष्टीचाच अंत होण्याची वेळ आली होती जणू. ज्याप्रमाणे सिंह आपल्या सिंहगर्जनेने हत्तीच्या कळपासही पांगवितो, तसे पांडवांच्या या शंखध्वनीच्या आघाताने कौरव सैन्यातील काहींची हृदये विदीर्ण झाली. त्या नादाने कौरव सैन्याची दानादान झाली. ते ध्वनी अन प्रतिध्वनी ऐकून अनेकांचा धीर सुटला. जो तो एकमेकास सावध रे सावध व्हा असे म्हणू लागला. त्यावेळी त्या पक्षात जे खरोखरच धैर्यवान, शक्तिवान अन खरे पुरुषार्थी त्यांनीच त्यावेळी स्वतःस व सैन्यास सावरले. मग खरे वीर मोठ्या आवेशाने अन दुप्पट जोमाने पुढे येण्याचा प्रयत्न करू लागले, तेव्हा सारे त्रिभुवन अगदी त्रस्त होऊन गेले. त्यावेळी ज्याप्रमाणे मेघांनी शतधारांनी वर्षाव करावा तसे पुढे सरसावले आणि ते धनुर्धर बाणांचा पाऊस पाडू लागले. हे पाहून अर्जुनास जोर आला, त्याचा उत्साह दुणावला आणि कसल्याशा विचाराने एकदा ते सभोवतीचे सारे वीर निरखून पाहण्यासाठीच अर्जुनाचे मन उतावळे झाले. जेव्हा या संग्रामात आपल्याशी युद्ध करण्यासाठी जमलेली ती कौरव सेना अन योद्धे पाहिले, तेव्हा अर्जुनाने आपल्याही धनुष्यबाणास हाती घेतले. तेव्हा अर्जुन कृष्णास म्हणाला, हे माधवा, तू आता असे कर की आपला रथ नेऊन त्या दोन्ही सैन्यदलाच्या मध्ये नेऊन उभा कर. म्हणजे इथे या रणभूमीवर संग्रामासाठी कोण कोण रथी, महारथी, वीर आले आहेत त्यांना मी नीट पाहू शकेन. कारण इथे जरी अनेक वीर जमले असले तरी तरी माझे प्रतिस्पर्धी शत्रू म्हणून मला कोणकोणाशी युद्ध करावे लागणार आहे ते मला पाहू दे. हे उतावळे, विवेक नसलेले अन दुष्टबुद्धी धरून कौरवजन इथे या संग्रामासाठी आले आहेत. हे इकडे युद्धास आले आहेत खरे, त्यांना युद्धाची हौसही आहे, पण ते इथे किती धीर धरतील हे सांगणे कठीण आहे. इतके सांगून संजय धृतराष्ट्रास म्हणाला. अर्जुनाचे ते बोलणे, ती इच्छा ऐकताच कृष्णाने रथ पेलला, आवेशाने पुढे नेला अन त्याने तो अशा जागी नेऊन उभा केला की जिथे भीष्म, द्रोण यासारखे नातेवाईक अन कौरवांच्या बाजूने पांडवांशी युद्ध करण्यास अनेक राजे सज्ज झाले होते, जमा झाले होते. मग त्या दोन्ही सैन्याच्या मधोमध श्रीकृष्णाने नेऊन उभ्या केलेल्या आपल्या रथातून अर्जुन एकवार त्या सर्व लोकांकडे बारकाईने पाहू लागला. कौरव सेनेवर नजर टाकल्यानंतर तो श्रीकृष्णास म्हणू लागला, माधवा, अरे ते पाहिलेस का? त्या कौरवांच्या सेनेत आमचे गुरुजन आणि सर्व आप्तजन दिसत आहेत. अर्जुनाचे त्या जागीचे ते तसे बोलणे ऐकून कृष्णास मोठे आश्चर्य वाटले. कृष्ण मनात विचार करू लागला की आता याच्या मनात नेमके काय चालले असावे? त्याच्या या बोलण्यात काय गूढ असेल? खरं तर कृष्ण हा देव, इतरांच्या मनातले जाणणारा, त्यास भूत भविष्य सर्व ज्ञात, पण तसे असून सुद्धा त्याने मात्र काही न बोलता स्तब्ध राहण्याचा मार्ग निवडला. अर्जुन त्या कौरव सेनेकडे निरखून पाहत असताना त्याला त्याच्यासमोर उभे असलेले त्याचे आजे, गुरु, बंधू, काका, मामा हेच सारे स्वजन दिसले. अर्जुनाने जेव्हा आपल्यासमोर उभे असलेले आपलेच स्वजन पाहिले, त्याला त्यात त्याचेच जिवलग मित्र, आप्त, सासरे, नातू हेच दिसले. त्याला त्या लोकांना समोर पाहून त्यांनी संकटकाळी केलेली मदत, त्यांचे त्यांच्यावर असणारे उपकार हे सारे सारे आठवू लागले. त्याने एकदा आपल्याही सैन्यावर नजर फिरवली अन तो पाहतच राहिला, कारण दोन्ही सैन्यात त्याला एकमेकांसमोर युद्धास उभे राहिलेले स्वकीय स्वजनच दिसत होते. तेव्हा त्या आपल्याच लोकांना तसे समोर पाहिल्यावर त्याचे काळीज स्वजनप्रेमाने गलबलले. त्याच्या मनात त्यांच्याबद्दल दया, प्रेम, करुणा, आपलेपणाचा भाव जागू लागला. आणि त्या साऱ्याचा परिणाम म्हणूनच की काय, पण त्याची क्षात्रिय वृत्ती गळून गेली. त्याची वीरवृत्ती त्यास सोडून गेली. ज्याप्रमाणे एखाद्या कुलवंत स्त्रीला तिच्या मानीपणामुळे इतर कोणा स्त्रीचे वर्चस्व सहन होत नाही, जसा नवीन स्त्रीचे रूप जाणण्यास भुलून विषयी पुरुष आपल्या प्रिय पत्नीस विसरून तिच्या नादी लागतो, किंवा तपश्चर्येच्या बळावर रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्यावर जसा वैराग्य वृत्तीचा विसर पडतो, त्याप्रमाणे त्या आपल्याच लोकांना समोर पाहून अर्जुनाच्या मनात दया जागली आणि त्याला त्या रणांगणावर आपल्याच शौर्य, पराक्रम आणि पुरुषार्थाचा विसर पडला. मंत्रोपचारात चूक झाल्यास ज्याप्रमाणे स्वतः मांत्रिकासच भूतबाधा होते, त्याप्रमाणे अर्जुन नको त्यावेळी ममत्वमोहाने ग्रासला गेला.
त्यामुळे ज्याप्रमाणे चंद्रकिरणाच्या स्पर्शाने चंद्रकांत मण्यास पाझर फुटतो, त्याप्रमाणे अर्जुनाचे मूळचे धैर्य, क्षात्रवृत्ती, झुंजारवृत्ती गळून पडल्या. त्याच्या मनात दयेचा पाझर फुटला. अशा प्रकारे अतिस्नेहाने मोहित झालेला अन मनोमनी स्वकीय प्रेमाने खेद पावलेला अर्जुन हा दुःखित अंतकरणाने कृष्णास म्हणू लागला. अर्जुन म्हणाला, अरे कृष्णा, अरे मी उभय दळातला हा सैन्य समुदाय पाहिला तेव्हा मला तर इथे माझे आप्तजन गोत्रज दिसत आहेत. हे सारेजण जरी युद्धास तयार असले, सज्ज होऊन समोर उभे ठाकले असले तरी त्यांच्याबरोबर आपण युद्ध करणे हे योग्य होईल का? मला या कल्पनेनेच काहीसे सुचेनासे झाले आहे. माझे मन आणि बुद्धी दोन्ही अस्थिर चंचल झाल्या आहेत. त्यांना समोर पाहून त्यांच्याशी युद्ध करायचे या कल्पनेनेच माझ्या सर्वांगास गलितपणा आला आहे. या स्वकीयांशीच युद्धाच्या कल्पनेने माझ्या सर्वांगाला कंप सुटला आहे. माझ्या घशाला कोरड पडली आहे अन सर्व गात्रे पहा कशी शिथिल झाली आहेत. माझ्या हातून माझी शस्त्रे कधी गळून पडली ह्याचे मलाही भान राहिले नाही. माझे अंतःकरण या माझ्याच सर्व नातेवाईकांबद्दल मोहाने व्यथित झाले आहे. कृष्णा, वास्तविक माझे मन निष्ठुर निश्चल असून सुद्धा, वज्रापेक्षाही माझे अंतःकरण हे कठोर असताना सुद्धा आता मात्र ते या आप्त स्वकीयांच्या मोहाने असे मोहित का व्हावे याचे मला आश्चर्य वाटते आहे. संजय सांगतो की ज्याने साक्षात भगवान शिवास जिंकले, ज्या अर्जुनाने निवात कवच राक्षसांना नामशेष केले, तो पराक्रमी अर्जुन इथे स्वकीयांच्या अतिमोहास बळी पडला आहे. ज्याप्रमाणे भ्रमर कठीण लाकडास सहज पोखरतो, पण तो भ्रमर हा कमळाची कळी मिटताच तिच्यात अडकून पडतो. त्याचा प्राण गेला तरी हा त्या कमळाच्या पाकळ्यांना जराही तोडत नाही. तसा आत्मवर्गाचा मोह कोमल असल्याने तो अर्जुनास तोडणे कठीण झाले आहे. त्यानंतर संजय धृतराष्ट्रास म्हणतो, हे राजन, मोह म्हणजे परमेश्वराची माया आहे. ती साक्षात ब्रह्मदेवालाही आवरता आली नाही. त्याच मोहमायेने इथे रणांगणावर अर्जुनही पारमोहित झाला आहे. राजा, अरे त्या मोहामुळे या आप्तजनांसोबत युद्ध करण्याचा अर्जुनाचा निर्धार, त्याचा अभिमान हे सर्व काही पार मावळून गेले आहे. नेमकी इथे आणि याच वेळी त्याच्या मनात आत्म्याबद्दलची ही करुणा, प्रेम का अन कसे जागले तेच कळत नाही. असा हा मोहित झालेला अर्जुन कृष्णास म्हणू लागला की, हे माधवा, आता इथे थांबू नये असेच मला वाटू लागले आहे. या सर्व माझ्याच लोकांना मीच मारायचे हा साधा विचारही माझ्या मनात येताच माझे मन व्याकुळ होते आणि माझ्या तोंडून शब्द उमटेनासे झाले आहेत.
तो विचारतोय की जर या कौरवांना मी मारायचे असेल तर मग धर्मराजादिकांना का मारायचे नाही? कारण दोघेही माझे गोत्रजच आहेत ना. म्हणून हे कृष्णा, हे काहीही नको, मला ते पसंतही नाही, मान्य नाही. या महापातका वाचून आमचे काही अडले आहे का? कृष्णा, अरे पूर्ण विचार केला तर युद्ध आणि त्या युद्धाचे परिणाम हे वाईटच नाही का? त्यामुळे हे जर टाळले तर ते अधिकच योग्य आणि आमच्या कल्याणाचेच ठरणार नाही का? कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.